लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
परिस्थितीला व गरिबीला दोष न देता उज्ज्वल करिअर घडवावे-सचिन परब. चंदगड माडखोलकर महाविद्यालयात कार्यक्रम. समाज कल्याण विभागाच्या माध्यमातून वंचित, बहुजन, इतर मागास व गोरगरिबांसाठी असंख्य सोयीसुविधा व योजना असून विद्यार्थ्यांनी याचा लाभ घेऊन परिस्थितीला व गरिबीला दोष न देता उज्ज्वल करिअर घडवावे, असे आवाहन समाज कल्याण विभागाचे निरीक्षक सचिन परब यांनी केले. ते चंदगड येथील रभा माडखोलकर महाविद्यालयामध्ये समान संधी कक्ष आणि विद्यार्थी कल्याण मंडळाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात बोलत होते. अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर SD Goral हे होते.
प्रास्ताविक समान संधी कक्षाचे समन्वयक डॉक्टर TA Kamble यांनी करून या योजनांची सविस्तर माहिती सांगून विद्यार्थ्यांनी याचा लाभ घेण्याचे आवाहन केलं. अध्यक्षीय भाषण प्रभारी प्राचार्य डॉक्टर SD Goral यांनी केले. यावेळी सचिन परब यांचा सत्कार प्रभारी प्राचार्य डॉक्टर गोरल यांच्या हस्ते करण्यात आला. सूत्रसंचालन डॉक्टर NK Patil यांनी केलं, तर आभार विद्यार्थी कल्याण समितीचे समन्वयक समाजशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर SD Gawade यांनी मानले. या कार्यक्रमाला डॉक्टर MM Mane, doctor GY Kamble, प्राध्यापक VK Gawade, Anil Patil यांच्यासह बहुसंख्य विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.